चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव शहरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोलमाल झाले आंदोलन. रस्ते कामाच्या स्थगितीला स्थानिक सरकारी भाजपा प्रणित हक्क कृती समितीने केले आपल्याच सरकारच्या विरोधात आंदोलन. तुळजापूर स्थानिक संस्थेच्या तयारीला लागला काँग्रेस पक्ष. शारदा मंगल कार्यालयात घेतली आजी व माजी पदाधिकारी यांची आढावा बैठक. कळंब येरमाळा तुळजापूर पोलीस ठाण्याअंतर्गत तांब्याची तार दागदागिने सह वीस लाख दोनशे शहाऐंशी रुपये किमतीचा माल झाला लंपास. तीन पोलीस ठाण्यामध्ये झाला गुन्हा दाखल. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात मोटारसायकल चोरीची टोळी स्थानिक गुन्हे शाखेने केली गजाआड. कळंब येथे सापळा रचून अर्जुन आणि नितीन शिंदे अर्जुन काळे आणि नितीन शिंदे यांना केली अटक. एक ते दीड लाख रुपये किमतीच्या चार मोटारसायकली केल्या जप्त. राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी सरसकट कर्जमाफीसाठी समिती नेमण्याची केली घोषणा आणि उच्च अधिकार समिती स्थापन करण्याची व समितीने सहा महिन्यात अहवाल सादर करण्याचा काढला जी आर. आमदार आणि पालकमंत्री यांच्या वादात एकशे चाळीस कोटीची कामे रखडली. महाविकास आघाडी ही झाली यासाठी आक्रमक, केला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता रोको आंदोलन. एकमेकांना गुंतवणे आले अंगलट. एकाच प्रकरणात दोन गुन्हे दाखल करणे भोवले. तुळजापूरचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव यांना झाला दोन हजार रुपयाचा दंड. सत्ताधारी आणि विरोधक यांच्या श्रेयवादाच्या राजकारणाला धाराशिव उस्मानाबादची जनता आता यांना शहरातील रस्त्यात गाडल्याशिवाय राहणार नाही, जनतेतून ऐकायला मिळतोय सूर. उर्वते उर्वरित शेतकरी यांना अनुदान मिळण्यास अनेक आहेत अडचणी. डेटा तयार करण्यास बँक पासबुक, केवायसी व इतर काही अनेक त्रुटी असल्याची यादी प्रत्येक ग्रामपंचायत लावण्यात आलेली आहे. या यादीनुसार शेतकऱ्यांनी पूर्तता करण्याचे तहसीलदार डॉक्टर मृणाल जाधव यांनी केले आवाहन. पत्नीसह चौघाच्या त्रासाला कंटाळून पिंपळगाव लिंगी तालुका वाशी येथील तरुणाने गळफास घेऊन केली आत्महत्या. वाशी पोलिसांनी केला पत्नीसह चौघावर गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.